आज दिनांक तीन जुलै, आपण आहोत पुणे गोलटेकडी मार्केटमध्ये. पहिल्यांदा पाहूयात आपण पालेभाज्यांचे भाव. या व्हिडिओमध्ये आपण पालेभाज्या व फळांचे दर पाहणार आहोत, जसे की लिंबू, आलं, बटाटो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ज्या शेतकरी बांधवांकडे पालेभाज्या फळे असतील अशा शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा, ज्याच्यामुळे मार्केटमधली दररोज माहिती भेटत राहील. पालक पेंडी दहा रुपये ते सतरा रुपये पर पेंडी दर भेटलेले आहेत. कोथिंबीर देशी पंधरा रुपये ते वीस रुपये पेंडी दर भेटलेले आहेत. शेपाची भाजी वीस रुपये ते पंचवीस रुपये पेंडी दर भेटलेले आहे. भेंडी एक नंबर पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. भेंडी पाहू शकता. ककडी एक नंबर पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि ककडी दोन नंबर सात रुपये ते दहा रुपये किलो दर भेटलेला आहे. हिरवी मिरची पंचावन्न रुपये ते पासष्ट रुपये किलो दर भेटलेला आहे. पोपटी मिरची पंचावन्न रुपये ते साठ रुपये किलो दर भेटलेला आहे. मिरची पाहू शकता. टोमॅटो एक नंबर चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. एक नंबर टोमॅटो. आणि दोन नंबर टोमॅटो वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो. दोडका एक नंबर पस्तीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. घेवडा शेंग साठ रुपये ते सत्तर रुपये किलो दर भेटलेला आहे. कारलं पन्नास रुपये ते पंचावन्न रुपये किलो दर भेटलेला आहे. कारलं पाहू शकता. गवार शेंग एक नंबर नव्वद रुपये ते शंभर रुपये किलो दर भेटलेला आहे. शेंग पाहू शकता. शिमला मिरची एक नंबर चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. शिमला मिरची पाहू शकता. दुधी भोपळा पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. शेवगा शेंग ऐंशी रुपये ते नव्वद रुपये किलो दर भेटलेला आहे. एक नंबर शेवगा शेंग. हिरवं वांग पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. वांग पाहू शकता. वांग आवक जास्त प्रमाणात आहे. लाल वांग वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे.
भुईमुग शेंग पन्नास रुपये ते पंचावन्न रुपये किलो दर भेटलेला आहे. शेंग पाहू शकता. साठ रुपये ते पासष्ट रुपये किलो दर भेटलेला आहे. शेंग पाहू शकता. कोबी एक नंबर तेवीस रुपये ते सत्तावीस रुपये किलो दर भेटलेला आहे. कोबी पाहू शकता. फ्लॉवर पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. फ्लॉवर पाहू शकता. सातारा आलं एक नंबर नव्वद रुपये ते शंभर रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. लिंबू मिक्स हिरवा आणि लाल पंचावन्न रुपये ते पासष्ट रुपये किलो दर भेटलेला आहे. आग्रा बटाटो पंचवीस रुपये ते सत्तावीस रुपये किलो दर भेटलेला आहे. बटाटो पाहू शकता.
गाडी गाडी पुढे वकल.
इंदोर बटाटो सत्तावीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. बटाटो पाहू शकता.